पार्थ पवारच्या ॲमेडिया कंपनीनं शेतकऱ्यांना फसवून त्यांच्याकडनं खरेदी करून घेतलं. त्यांना असं सांगितलं गेलं की तुमची सरकार दरबारी अडकलेली जमीन आम्ही सोडवून देतो, तुम्ही आमच्यावर ॲग्रीमेंट करा. हा 420 नुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची पहिली मागणी. दुसरी मागणी, उद्योग संचालनालयाकडनं स्टॅम्प ड्युटीची माफी मागण्यात आली आणि त्याला 2 दिवसात त्याला मान्यता देण्यात आली. जेव्हा शिवसेनेनं पुणे शहरामध्ये आंदोलन करून आवाज उठवला तेव्हा कुठे सरकारला जाग आली आणि स्टॅम्प ड्युटीची चौकशी लावली आणि त्यामध्ये 3 जणांवर गुन्हा दाखल केला गेला. मग त्याच्यामध्ये ॲमेडिया कंपनीचे मालक पार्थ पवार यांच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही, ही आमची दुसरी मागणी. अहो पार्थ पवार, अशी तुम्ही कुठे नोकरी केली, कुठल्या कंपनीत केली की एवढी 300 कोटी रुपयाची माया तुमच्याकडे आली, एवढा पैसा आला आणि तुम्ही IT कंपनीसाठी ही जमीन खरेदी केली? कुठली कंपनी आहे? आमच्या या बेरोजगार तरुणांना सांगा, हे सगळे बेरोजगार आहेत हो, ते पण त्या तुमच्या कंपनीमध्ये येतील, काम करतील आणि थोडी तरी माया गोळा करतील आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता. माझा शेतकरी बांधव बळीराजा याचीच फसवणूक करण्यात आली आहे, म्हणून पार्थ पवारला अटक झालीच पाहिजे.